मित्रांनो नमस्कार. यूट्यूबवर आपला जो अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नेहमीप्रमाणे वेगळा विषय घेऊन आलेलो आहे, परंतु हा विषय तुम्ही ऐकून असाल अशी मला खात्री आहे. विषय आहे की आपण हरित इमारती याबद्दल कधी काही वाचलं आहे, काही ऐकलं आहे किंवा हरित इमारती आपल्या आजूबाजूला उभ्या राहिलेल्या आहेत त्याच्याबद्दल काही चर्चा चालू आहे, याबद्दल आपल्या कानावर काही आला असेल तर चांगलंच आहे, नसेल आलं तरी काही हरकत नाही. तथापि ग्रीन ट्रायब्युनल किंवा हरित लवाद हे नक्कीच आपल्या कानावर आलं असेल. पर्यावरणाची हानी रोखण्यासाठी, पर्यावरणामध्ये प्रदूषणाचं प्रमाण जे वाढतं आहे, पर्यावरणाचे जे विविध घटक आहेत त्यांचा संकोच कसा केला जात आहे ह्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी हा राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण म्हणजे भारतीय ग्रीन ट्रायब्युनल ह्याचं जे गठन करण्यात आलं आहे, त्याचं पश्चिम विभागाचं जे न्यायालय आहे ते पुण्यात आहे हे आपण जाणतो. आता मी ही पार्श्वभूमी का सांगतोय, कारण भारतात green building, हरित इमारतींचं प्रमाण हळूहळू वाढत चाललेलं आहे. आता यापूर्वीसुद्धा आपण इमारती उभारत होतो, पण त्या जास्त करून म्हणजे पूर्वीच्या काळात असतील तर त्या दगडी इमारती असायच्या, स्टोन मेसनरी ज्याला आपण म्हण म्हणतो, मग ती कोर्स असेल अनकोर्स असेल. त्याच्यानंतर विटांचा विटांचा काळ आला, भाजलेल्या विटा त्या वापरून इमारती उभ्या राहू लागल्या. पूर्वी चुना असायचा, मग सनला आला, सिमेंट, चाळलेली वाळू या माध्यमातून माल कालवणं आलं, प्लास्टर करणं आलं, सनला करणं आलं. अशा पद्धतीने इमारती पुढे पुढे जात राहिल्या. आणि आता तर प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा जमाना आहे. परंतु इमारती असेल, घर असेल, व्यावसायिक केंद्र असतील, ह्या सगळ्या ह्या सगळ्यांच्या उभारणीत आपण पाहतो की सिमेंट असेल, वाळू असेल, खडी असेल, पाणी असेल, स्टील असेल, त्याच्यानंतर वापरायचं स्टील असेल म्हणजे आपण ज्याला ग्रिल म्हणतो, चौकटी म्हणतो, का कंपाऊंड असेल म्हणजे कुंपण असेल, दारं असतील मोठाली, ही सगळी त्या रोल्ड स्टील जॉईसमधून केली जातात. त्याच्याबरोबर टिंबरचा आपण उपयोग करतो आणि ह्या आणि त्याचबरोबर काचेचा मोठ्या प्रमाणावर उपयोग केला जातो. आता काचेचा उपयोग हा सूर्यप्रकाश जेव्हा त्याच्यावर पडतो त्यामुळे तिथलं तापमान वाढवण्यासाठी कारणीभूत ठरतो.
तर हे सगळे आपण प्रकार आपण पाहिलेले आहेत. आता हरित इमारतीचा वापर किंवा त्याच्याकडे कल का वाढत आहे ह्याची ह्याची कारणंसुद्धा ह्या सगळ्यांच्या निर्मितीमध्ये दडलेली आहेत. म्हणजे पर्यावरणाला हा हानी होणे, तापमान वाढणे, हे सगळे उत्पादनं निर्माण करताना निर्माण होणारं पर्यावरणावरील भार किंवा पर्यावरणाचं पर्यावरणाला पोचणारे पोचणारी हानी ह्या सगळ्यांमध्ये दडलेलं आहे. त्यामुळे green building कडे लोकांचा कल वाढत आहे. आता green building म्हणजे काय, तर पर्यावरणाचे कमीत कमी नुकसान करून पर्यावरण संवर्धनासाठी हातभार लावणाऱ्या इमारतींना green building असं म्हटलं जातं. आता ग्रीन बिल्डिंगमध्ये आपण काय काय अपेक्षित करू शकतो किंवा काय काय असणं बंधनकारक आहे, तर ग्रीन इमारत ही ऊर्जेच्या दृष्टीने कार्यक्षम असायला हवी. आता तिथं एल ई डी दिवे वापरले जातात असं तुम्ही म्हणाल, परंतु तिथे एअर कंडिशनरचा वापर जवळपास नको आहे. तिथे इमारतीची रचना अशा सुयोग्य पद्धतीने केलेली असावी की जेणेकरून तिथे दिवसभर पुरेसा सूर्यप्रकाश असेल. आपण पूर्वी अभ्यासलं आहे की नॉर्थ लाईट ट्रस्ट नावाचा एक प्रकार होता. नॉर्थकडून म्हणजे उत्तर दिशेकडून दिवसभर बऱ्यापैकी सूर्यप्रकाश असतो. अशा पद्धतीने इमारतींचा जो आराखडा आहे त्याची रचना करावी लागेल. त्याच्यानंतर विजेवर चालणाऱ्या उपकरणांचा वापर किमान राहील. म्हणजे तुम्ही म्हणाल की एअर कंडिशनर वापरला आहे, ओ अवन वापरला आहे, हीटर वापरला, ह्या सगळ्या घटकांना आपल्याला दूर ठेवावं लागणार आहे. आणि सौर ऊर्जा असेल, पवन ऊर्जा असेल, त्याची छोटी छोटी उपकरणं ह्या इमारतींमध्ये स्थापित करून आपण ही इमारत नैसर्गिक पूरक कशी करता येईल या दृष्टीने शास्त्रज्ञ आणखी संशोधन करतायत. आणि ह्या इमारतीमधलं बांधकाम साहित्य हे शाश्वत असेल. म्हणजे आपण सुरुवातीला पाहिलं की ऊर्जा कार्यक्षमता, दुसरं दुसरा निकष आहे शाश्वत बांधकाम साहित्य. आता आपण पाहतो की काही काही वास्तुविशारद हे अत्यंत चांगले नवनवीन प्रयोग करून मातीच्या विटा असतील किंवा पर्यावरणपूरक बांधकाम करण्यासाठी झाडपाला असेल किंवा शेतातलं काही गवत असेल, पेंढ्या असतील, याचा वापर करून कुडाच्या इमारती किंवा कुडाच्या भिंती किंवा छप्पर करायचा प्रयत्न करतायत. एक वेगळ्या प्रकारचं अस्तर, एक वेगळ्या प्रकारचं स्तर निर्माण करून ते भिंतीच्या पद्धतीने उपयोग उपयोगात आणायचा प्रयत्न करतायत. काही ठिकाणी प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये माती भरून त्या एका बाजूने मोकळ्या ठेवायच्या आणि त्याला भोकं पाडायची, अशा प्रकारे वारं आत येण्यासाठी एक वेगळी रचना केली जाते. काही ठिकाणी वर्तुळं करून त्याच्यामध्ये हवा येण्यासाठी जागा मोकळी ठेवून तिथून पाण्याचा एक पातळ थर खाली पडेल आणि वारं थंड होऊन आत येईल अशा प्रकारच्या रचना केल्या जात आहेत. त्यामुळे बांधकाम साहित्य शाश्वत असेल, ते निसर्गपूरक असेल, म्हणजे लाकूड असेल किंवा फांद्या असतील किंवा आणखी काही इतर साहित्य असेल जे निसर्गपूरक आहे, म्हणजे आपण फरशी काढलेली असेल, मुरूम असेल, माती असेल, खडक कोरून काढलेले असतील, काष्ट असेल, अशा प्रकारचं हे काम तिथे दिसून आलं पाहिजे. याचा अर्थ आपण बाकीचं जे साहित्य आहे त्याचा तिटकारा करायचा आहे किंवा ते बाजूला टाकायचं असं नाही, त्याचा किमान वापर आणि नैसर्गिक साहित्याचा जास्तीत जास्त वापर आपल्याला इथे अपेक्षित आहे. आता ग्रीन बिल्डिंगमध्ये तिसरा निकष काय येतो की जलव्यवस्थापन प्रणाली. आता आपण पाहिलं की पावसाचं पाणी, पाऊस पाणी संकलन केलं, ते भूगर्भात साठवलं आणि त्या माध्यमातून समजा आपण एक छोटीशी विहीर तिथं घेतली असेल, आड घेतला असेल तर त्याला आपोआप पाझर फुटतो. म्हणजे अशा संकल्पना वापरून अनेक लोकांनी आपले बंगले, आपले आपले जे घरं आहेत, राना रानातले असेल, शेतघर असेल, तिथे ह्या संकल्पना वापरून आपल्या विहिरीला पाझर निर्माण केलेले आहेत. झरे निर्माण होतील अशा प्रकारचं पाणी जमिनीत मुरवलेलं आहे, जेणेकरून झऱ्यांना झऱ्यातून ते पाणी पाझरून शुद्ध होऊन बाहेर पडेल आणि आपल्याला मोटार पंप काही लावायची वेळ येणार नाही, अशा पद्धतीच्या ह्या रचना आहेत. त्यामुळे नळ असेल, शॉवर असेल, टॉयलेट फ्लश असेल, अशा गोष्टींना आपल्याला प्रतिबंध करायचा आहे आणि कमी पाण्यात जास्तीत जास्त स्वच्छता, पर्यावरण शुद्धता कशी राहील याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तो झाला आपला तिसरा निकष. आता ह्या तीन निकषानंतर आपल्याला चौथा निकष पाहायचा आहे की घरातील पर्यावरणीय गुणवत्ता. आता ग्रीन बिल्डिंगमध्ये खेळतं म्हणजे आपण ज्याला म्हणतो की हवा खेळती राहायला हवी, सूर्यप्रकाश पुरेसा यायला हवा, या दृष्टीने आपण तशा प्रकारचं क्रॉस व्हेंटिलेशन असेल ते करायचा प्रयत्न करतो. त्यामुळे घरातील पर्यावरणाची म्हणजे सूर्यप्रकाश येणं, हवा खेळती राहणं आणि घरातलं वातावरण हे प्रसन्न, आनंदी आणि हा हवा आणि सूर्यप्रकाशाने भरलेलं राहील अशा पद्धतीने आरोग्याला हितकारक असणं, अशा पद्धतीचं नियोजन वास्तुविशारद आणि अभियंत्यांना करायचं आहे. त्यामुळे तो निकष पाळला जातोय का हे सुद्धा इथं पाहिलं जात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की आपलं घर जे आपण green building किंवा उभारतोय तिथे जाण्याकडे साईड साईट सस्टेनेबिलिटी म्हणजे ते जे क्षेत्र आहे ती इमारत किंवा ते घर तेवढ्यापुरतं ग्रीन असून चालणार नाही, तर ती संपूर्ण परिसर, क्षेत्रीय भाग हा सुद्धा पर्यावरणाच्या दृष्टीने सस्टेनेबल म्हणजे शाश्वत असावा. म्हणजे आजूबाजूला व्यवस्थित झाडी असावी, स्वच्छता असावी, टापटीप असावी, पक्ष्यांचा अधिवास असावा, वाहते झरे असतील तर ते प्रवाही राहिले पाहिजे, ते दुर्गंध तिथं दुर्गंधी असता कामा नये, अस्वच्छता असता कामा नये, अशा प्रकारची परिसंस्थासुद्धा तिथं असेल. असं हे ग्रीन बिल्डिंगचं जी इकोसिस्टीम आहे त्या दृष्टीने असं हे निकष पाहिले जात आहेत. त्यामुळे सुरक्षित भविष्यासाठी green building आवश्यक आहे आणि अभियंत्यांनी, वास्तुविशारदांनी या संदर्भात अधिकाधिक काम करण्याची गरज आहे. पर्यावरणाचे कायदे समजून घेणे, पर्यावरणाचं इम्पॅक्ट काय आहे म्हणजे impact assessment value, environment impact assessment value याच्यावर सध्या भर दिला जात आहे. आणि पर्यावरणीय सुरक्षता म्हणजे अवकाश असेल, हवा असेल, पाणी असेल, नदी असेल, हरित क्षेत्र असेल, देवराया असतील, पशुपक्ष्यांचा अधिवास, जलचरांचा अधिवास, या सगळ्यांवर काम करून पर्यावरण शुद्धता, स्वच्छता, संरक्षण हे करणं आणि अशा परिसरामध्ये green building जी पर्यावरणीयदृष्ट्या सुसज्ज आहे, अत्यंत कार्यक्षम आहे आणि पर्यावरणाला लाभदायक पूरक आहे, अशा पद्धतीची अशा पद्धतीच्या कामांची भविष्यात अपेक्षा आहे. तुम्हाला ग्रीन बिल्डिंगबद्दल काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपला हा यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. समविचारी लोकांना ह्याच्यात जोडत राहा. तुमचा अभिप्राय मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि आपल्या या व्हिडिओ मित्राला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय वातावरण. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन, वंदे मातरम.